आम्ही व्हिडिओ बनवतो, आम्हाला त्याचे पैसे मिळतात. पण मला तुम्हाला एक विचारायचं आहे, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ नाही आवडत आणि तुम्ही आम्हाला वाईट कमेंट करता, तुम्हाला त्याचे पैसे मिळतात? नाही ना? मग जावा ना, काहीतरी काम धंदा करा, करा काहीतरी काम धंदा. हे बंद करा लोकांच्या व्हिडिओवरती कमेंट करणं. काय काम धंदा नाही, काय नाही, यायचं जळायचं, राग काढायचा. बायकोने आज लाटणं मारलं म्हणून हिच्या व्हिडिओवरती जाऊन काहीतरी कमेंट करायची. बायको नाही मिळत आहे, मलाच नाही मिळत आहे म्हणून यायचा राग काढायचा आणि हिच्या व्हिडिओवरती जाऊन कमेंट करायची. घरातले मला बोलतायत नुसता वळू घरात बसलाय, काय काम नाही करत आहे, म्हणून हिच्या व्हिडिओवर जायचं आणि कमेंट करायची. बॉस कामावरती शिव्या घालतोय म्हणून हिच्या व्हिडिओवर जायचं आणि कमेंट करायची. घरात आपल्याला कुत्रं विचारत नाही, पण जगात काय झालं की हिच्या व्हिडिओवर यायचं आणि काहीतरी कमेंट करायची. गर्लफ्रेंडने धोका दिला, हिच्या व्हिडिओवर येऊन कमेंट करायची. म्हणजे तुमच्या लाईफमध्ये काही सत्यानाश झाला, हिच्या व्हिडिओवर जायचं आणि कमेंट करायची, म्हणजे ह्यांच्या मनाला शांती मिळते, है ना? खरंच.